Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. 2 जिल्हे वगळता आज रात्री संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. हवामान विभागानं पुढील 4 आठवड्यांचा मान्सून हवामान अंदाज वर्तवला आहे. 4 जून ते 13 जून, 13 जून ते 20 जून, 20 जून ते 27 जून आणि 27 जून ते 4 जुलै अशा 4 आठवड्यांचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. या अंदाजानुसार 13 जूनपर्यंत मान्सूननं संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला असेल. त्यानंतर पुढील 3 आठवडे महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात काही ठिकाणी पावसाचं आगमन झालंय. हवामान खात्यानं पुढील 5 दिवस मुसळधार वादळी पावसाचा इशारा दिलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून वाहत असलेल्या जोरदार वाऱ्यामुळे आणि ईशान्य आसामवर निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे पुढील 5 दिवसात ईशान्येकडील राज्यांमध्ये हवामानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर बुलढाणा, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे.